सद्गुरु संत बाळूमामाची आरती सुरुवात करत आहोत. आरतीला बराच उशीर होत आलेला आहे, तरी सर्व भाविभक्तांनी आरतीचा लाभ घ्यायचा आहे. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांगले. सुख करता दुखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर वृक्षे दुराची, कंठे झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामना पुरते. जय देव जय देव. रत्न गजी गौरा तुझ गौरी कुबरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा. वंदना सरसोंड वक्र तोंडा त्रिनयना, दास रामाचा वटपाही सदना, वावी निर्वाणी रक्षावी सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन पूर्ती. जय देव जय देव. योगे अठावीस दिव्य शोभा, पुंडलिका भेटे परब्रह्माले, चरणी वाही भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभ पावी जीवलगा. जय देव जय देव. तुळसी माळा गळा करडे उनकटी, कासे पीतांबर कस्तूर ललाटी, देव सुरवर नेते ते भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहते. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभ पावी जीवलगा. जय देव जय देव. धन्य वेणुनाद क्षेत्र बाळा, सुवर्णाची कमळे वनमाळा गळा, राई रखमाबाई राणी या सगळा, ओवाळी ते राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभ पावी जीवलगा. जय देव जय देव. ओवाळो आरती अग्रवंडा येती, चंद्रभागेमध्ये सोडून या देती, दिंड्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा गीती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावी जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्तजन येती व सासंत येती, चंद्रभागेमध्ये स्नान जे करती, दर्शन हेळा मात्रता होय मुक्ती. केशवाची नामदेव माधवाची नामदेव भावे ओवाळती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावी जीवलगा. जय देव जय देव जय देव जय देव जय बाळू मामा, श्री बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. सन अठराशे ब्याण्णव सालात अकोळ गाई अवतरले संत, सत्यव्वा मातान माय पातात, आशीर्वाद बाळा देते प्रसिद्ध. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. आलसीदा देव विठ्ठल वीर, कांदी कांबळ फेटा धोतर, शाकाहारी तंबू हेची घर, मेंढ्या पालनी प्रीती अपार. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा जय देव जय देव. कन्या औषधी आदी जर्जरा दिले भूमी जल पुत्र निदारा भक्ता बोधसी रागा सेवरा भंडाऱ्याचा महिमा मोठा गुरुवरा. जय देव जय देव जय बाळू मामा आरती करतो तव चरणी प्रेमा जय देव जय देव. कधीही चुकेना अश्विन वारी पांडुरंगा चरणी लीन या स्वारी. श्री महालक्ष्मी ज्योती भागीरी गुरूंच्या दर्शने सांगता करे. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा आरती करतो तव चरणी प्रेमा जय देव जय देव. वरुणा वर्ष विराम दुष्काळी मेघाना मजाव भंडाऱ्या वेळी नदी दुभंगो न दिली वाटुली आरती करतो तव चरणी प्रेमा जय देव जय देव. पृथ्वी जन्मामी आधीपासून पेंटील झाडे अंतीचा क्षण मामा सांगते भक्तांचे खून करतो संकटी भक्त रक्षण. जय देव जय देव जय बाळू मामा आरती करतो तव चरणी प्रेमा जय देव जय देव. उच्च नीच भेद भाव विसरा मानवाची एक पंगत करा. बाळू मामाचा सांगे भंडारा सत्यम शिव सुंदरम झेंडा उभारा. जय देव जय देव जय बाळू मामा आरती करतो तव चरणी प्रेमा. आत्मा पुरुषेत्री समर सद्गुरु माय बाप बंधू दया सागर पतित पावना करेगा भवपारू विनवित पदा परमा सुवीरू. जय देव जय देव जय बाळू मामा आरती करतो तव चरणी प्रेमा. गालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमी अलंकन अनंत पूजन भावे ओवाळीन मने नवा. तुमेव माता पिता तुमेव तुमेव बंधु सखा तुमेव तुमेव विद्या द्रवीण तुमेव तुमेव सर्वं मम देव देव. कायन वाचा मसेंद्रेव उद्यात्मरावा प्रिय सभा करोनि अगलं सकल परस्मै नारायण हरि समर्पयामि. अस्तं केशवं नाम नारायणं कृष्ण रामधर वासुदेव हरे श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 मामा हरे मामा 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 हरे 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 बाळूमा हरे देव मामा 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 हरे हरे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बोला पुंडलिक गौरदेव श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री सद्गुरु संत बाळूमामा महाराज की जय. श्री सद्गुरु मुळे महाराज की जय. श्री अलसिद्धनाथ महाराज की जय. बोल बजरंग बली की जय. आई तुळजा भवानी माता की जय. विठ्ठल बिरदेवाच्या नावाने चांगुल, काशीलिंगाच्या नावाने चांगुल, आई मायक्का देवीच्या नावाने चांगुल, श्री माणिकरायच्या नावाने चांगुल, मरगुबाईच्या नावाने चांगुल. बोला बोला बाळूमाच्या शेळ्या मेंढ्याच्या नावाने चांगभलं. बोला बोला बाळूमाच्या सोन्या घोड्याच्या नावाने चांगभलं. ज्योतिबाच्या नावाने चांगभलं. काळूबाईच्या नावाने चांगभलं. बोला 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 बाळूमाच्या नावाने चांगभलं. भैरवनाथाच्या नावाने चांगभलं. काळूबाईच्या नावाने चांगभलं. बोल बजरंग बली की जय. बोला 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 तुर्बानाथाच्या नावाने चांगभलं. बोला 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 बाळूमामाच्या नावाने चांग भले. जय बाळूमामा. सर्वांना विनंती, शांतता राखा. दोन मिनिटात श्री सद्गुरू संत बाळूमामाला निवेद दाखवण्यात येत आहे. सर्वांनी शांतता राखा. जय बाळूमामा.